Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भरधाव ट्रकने दुचाकीला मागून धडक दिल्याने दुचाकी अनियंत्रित होऊन मागे बसलेल्या सहकारी मार्गावर पडून सदर ट्रकची चाके अंगावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना राष्ट्रीय महामार्ग रायपूर नागपूर मार्ग क्रमांक 53 वर मुजबी फाटा येथे दिनांक 10 मे 2025 रोजी सायंकाळी 5:20 वाजता दरम्यान घडली. नाशिक आनंदराव तिरपुटे वय 48 वर्ष, राहणार अशोकनगर पुल मोगरा असे मृतकाचे नाव असून कैलास गजभिये वय 45 वर्ष, राहणार अशोकनगर गुल मोगरा, जिल्हा भंडारा असे गंभीर जखमीचे नाव आहे. अपघातानंतर ट्रकचा चालक वाहन सोडून पसार झाला. प्राप्त माहितीनुसार मृतक नाशिक तिरपुडे व गंभीर जखमी कैलास गजभिये हे दोघेही बेला येथील राष्ट्रीय महामार्गालगतील गाढवे पेट्रोल पंप येथे काम करणारे असून ते शनिवारी दिनांक 10 मे रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान आपले काम आटपून दोघेही दुचाकी स्वगावी जाण्यासाठी निघाले असता मुजबी फाट्याजवळ रायपूरकडून नागपूरकडे भरधाव जाणाऱ्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात नाशिक तिरपुटे हे ट्रकच्या पुढील व मागील चाकात सापडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर सहकारी कैलास गजभिये हे रस्त्याच्या डाव्या बाजूला पडल्याने सुदैवाने ते बचावले, पण ते गंभीर जखमी झाले. अपघात घडल्याने महामार्गावर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. सदर अपघाताची माहिती मिळताच वाहतूक शाखा व भंडारा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थळावरील मृतकाचे शव उचलले व वाहन बाजूला केले. तसेच गंभीर जखमींना अँब्युलन्सने रुग्णालयात उपचारासाठी हलविले. त्यानंतर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत झाली. सदर घटनेची नोंद भंडारा शहर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात 26 निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर भारताने कठोर आणि ठाम प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेल्या 9 दहशतवादी ठिकाणांचा यशस्वीपणे नायनाट करण्यात आला. मात्र या तणावाच्या पार्श्वभूमीवर जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेने हस्तक्षेप करत यशस्वी मध्यस्थी केली. दोन्ही देशांमध्ये सीज फायर घोषित करण्यात आल्याची माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
मालवणच्या ऐतिहासिक राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्याने उभारण्यात आलेल्या भव्य पुतळ्याचे लोकार्पण आज 11 मे रोजी दुपारी 12 वाजता पार पडणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे, राज्यमंत्री शिववेंद्र सिंहराजे भोसले व नितेश राणे यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने दिलेल्या चोख प्रत्युत्तरामुळे विलक्षण कोंडी झालेल्या व भेदरलेल्या पाकिस्तानने अखेर शनिवारी नांगी टाकली व शस्त्रसंधी करण्यासाठी बाबापुता केला. दोन्ही बाजूंनी घोषणाही झाली. भारत आणि पाकिस्तानने शस्त्रसंधी करण्याची तयारी दर्शविल्याचे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 10 मे रोजी जाहीर केले. अमेरिकेने मध्यस्थी केल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या चर्चेतून हा निर्णय घेण्यात आल्याचे डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. भारतीय सैन्याकडून सणाटून मार खाल्ल्यानंतर पाकिस्तानने शुक्रवारी संध्याकाळपासून भारतासोबत शस्त्रसंधी करण्याचे मान्य केले होते. त्यासाठी पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी भारताच्या DGM यांना फोन केला होता. परंतु शस्त्रसंधी लागू झाल्यानंतर अवघ्या काही तासातच पाकिस्तानकडून भारतावर पुन्हा एकदा हल्ला करण्यात आला. त्यानंतर भारतीय सैन्यालाही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्याचे आदेश देण्यात आले. या पार्श्वभूमीवर भारताच्या शेजारी असलेल्या चीन सातत्याने पाकिस्तानची तळी उचलून धरताना दिसत आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानच्या पाठीशी उभे राहू असे चीनकडून सांगण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारताने पाकिस्तानला अद्दल घडवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू केले. त्यानंतर अवघ्या 3 दिवसातच पाकिस्तान घायाळ झाला. त्याने भारताकडे कारवाई थांबवण्याची विनंती केली, तर दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह इतर अनेक देशांना मध्यस्थीचा नवस केला. अखेर दोन्ही देशांनी काल संध्याकाळी 5 वाजता युद्धविराम झाला. पण त्यानंतर अवघ्या 3 तासातच पाकने शस्त्रसंधी युद्धविरामाचे उल्लंघन केले. पाकिस्तानने सीमारेषेवर गोळीबार केला. मग सर्वसामान्यांना प्रश्न पडला आहे की पाकिस्तान गोळीबार का करत आहे? त्यावर निवृत्त कर्नल अभय पटवर्धन यांनी सविस्तर उत्तर दिले आहे.
सध्या ऑनलाईनचा जमाना आहे. आता खिशात पैसे ठेवण्याऐवजी कुठेही ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यात येतात. मात्र लाच कधी ऑनलाईन घेतली जाईल का, या प्रश्नाचे उत्तर नकारार्थीच मिळणार आहे. परंतु पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने ऑनलाईन लाच घेण्याचा प्रताप केलाय. शेवटी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात तो अडकला. छत्रपती संभाजीनगरमधील सहाय्यक फौजदारास अटक करण्यात आली आहे. खासदार संजय राऊत यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर टीका केली. यात डोनाल्ड ट्रम्प यांचा काय संबंध? आमची माणसे मेली आहेत. आमच्या 26 महिलांचा सिंदूर पुसला आहे. मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे कोणत्या अधिकाराने मध्यस्थी करत आहेत, असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांना आज तापी मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी एका महत्त्वपूर्ण ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी केली. सुमारे 19,244 कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील खारपण पट्ट्यातील शेतकरी आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, अशी माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सातारा जिल्ह्यातील लोणंद सातारा मुख्य रस्त्यावर रविवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला. सालपे गावाजवळ मिनी ट्रॅव्हल्स आणि ट्रक यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन 3 जण ठार झाले असून 8 जण जखमी झाले आहेत. उज्जैनला देवदर्शनासाठी निघालेल्या इचलकरंजी येथील भाविकांच्या ट्रॅव्हल्सला अपघात झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.